मुंबई-गोवा महामार्गावर सुकेळी खिंडीत टँकर पलटी, एक जण जखमी. सुकेळी खिंडीत रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास मालवाहू टँकर पलटी झाल्याने मार्गावर एकच खळबळ उडाली. स्थानिक रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी धाव घेत दाखल झाली असून जखमी झालेल्या एका इसमाला सुखरूप बाहेर काढण्यात आले. तसेच पुढील उपचारासाठी रुग्णालयात धाडण्यात आले. मार्गावर कोलाड बाजूकडून नागोठणे बाजूकडे जाणारा टँकर अचानक मार्गावर पलटी होऊन अपघात झाल्याची घटना घडली आहे. तर मार्गावर दोन्ही बाजूनी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र पोलिसांसह मदत कार्य ताबडतोब घटनास्थळी दाखल झाल्याने काही काळाने वाहतूक सुरळीत करण्यात यश आले. तर घडलेल्या घटनेचा अधिक तपास पोलिसांकडून होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.